पत्रकार संरक्षण कायद्यानुसार गुन्हा दाखल करून आरोपीवर कठोर कारवाई करा, महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाची मागणी. उपविभागीय पोलीस अधिकारी यांना निवेदन. पाचोरा शहर आणि तालुक्यात ग्रामीण भागात सुरू असलेल्या अवैध धंद्याबाबत पाचोरा येथील पत्रकार राकेश सुभाष सुतार आणि इतर पत्रकारांनी बातम्या प्रसारित केल्या. या बातम्यांमुळे अवैध व्यवसाय चालवणारा शेखर पाटील उर्फ भोला याने पत्रकार राकेश सुतार यांना सार्वजनिक ठिकाणी जीवे ठार मारण्याची धमकी दिली आणि शिवीगाळ केली. तसेच खोटे गुन्हे दाखल करण्याचीही धमकी दिली. पत्रकार संरक्षण कायद्यानुसार या प्रकरणी शेखर पाटील उर्फ भोला यांच्यावर गुन्हा दाखल करून कठोर कारवाई करावी. तसेच यांनी कोणाच्या सांगण्यावरून धमकी दिली याचीही चौकशी करावी. मागील 7 ते 8 दिवसांचे शेखर पाटील उर्फ भोला यांचे फोन कॉल रेकॉर्ड काढून तपास करावा. आपण या प्रकरणाची गंभीर दखल घेऊन योग्य ती कारवाई कराल, अशा आशयाचे निवेदन महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाच्या वतीने देण्यात आले. निवेदनावर महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ पाचोरा भुवनेश दुसाणे, नाशिक विभागीय अध्यक्ष, राज्य उपाध्यक्ष किशोर रायसाकडा, अब्रार मिर्झा विभागीय कार्याध्यक्ष तथा राज्य कमिटी सदस्य प्रवीण ब्राह्मणे, जिल्हा उपाध्यक्ष कुंदन बेलदार, स्वप्नील कुमावत, छोटू सोनवणे, दिलीप जैन, चेतन महाजन, सुनील कोळी, राजेंद्र खैरनार, भालचंद्र राजपूत, गजानन लादे, रविशंकर पांडे, जावेद शेख आदींच्या सह्या आहेत. निवेदनाचे प्रती राज्याचे मुख्यमंत्री तथा गृहमंत्री, गृहसचिव, पोलीस महासंचालक, पोलीस महानिरीक्षक नाशिक परिक्षेत्र व जिल्हाधिकारी जळगाव, जिल्हा पोलीस अधीक्षक, तहसीलदार पाचोरा यांना पाठवले आहे. फोकस मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.